निफाड तालुक्याचे विकास पुरुष कार्यसम्राट आमदार दिलीप काकाजी बनकर यांच्या माध्यमातून तसेच विशेष प्रयत्नाने ओझर नगर परिषद हद्दीतील संत निवृत्तीनाथ नगर येथील अंतर्गत रस्त्याचा भूमिपूजन सोहळा रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी जागृत देवता सप्तशृंगी माता मंदिर, संत निवृत्तीनाथ नगर, ओझरमिग येथे संपन्न झाला. यावेळी संत निवृत्तीनाथ नगर, सिन्नरकर टाऊन, आनंदनगर, यमुना नगर, साईधाममधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कामासंदर्भात बोलताना भरत पगार सरांनी अधिक माहिती दिली. तसेच गाडे सर व खापरे सरांनी देखील आमदार दिलीप काकाजी बनकर यांचे आभार मानले.
रहिवासी सगळे या ठिकाणी जमले, त्याबद्दल मी प्रथम ओझर राष्ट्रवादीच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो. त्याचबरोबर निफाड तालुक्याचे आमदार, कार्यसम्राट आमदार दिलीप काका बनकर यांच्या विशेष निधीतून न काँक्रिटीकरणाचे रस्ते होत आहे. ह्या न नगरामध्ये सगळीकडे अतिशय काकांनी मोठा निधी देऊन या ठिकाणचा विकास केलेला आहे. अशाच प्रकारे काकांनी या ओझरगावचा सुद्धा काया पालट करून टाकलेला आहे. सगळे रस्ते केलेले आहे, ड्रेनेज केलेले आहे, सभामंडप बांधलेले आहे, असं कितीतरी फेवर ब्लॉक दिलेले आहे. आत्ताच या ठिकाणी सायखेडा फाटा या ठिकाणी सुद्धा दोन्ही बाजूने तीनशे बावीस मीटर असं दोन्ही बाजूने पाच पाच फुटाचे फेवर ब्लॉक बसवण्याचं काम सुद्धा आत्ताच या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. अशा प्रकारे अतिशय या गावाचा सुंदर ओझर या ठिकाणी स्वच्छ ओझर यासाठी काकांनी सातत्याने प्रयत्न केलेले आहे आणि त्या प्रयत्नासाठी ओझर राष्ट्रवादीने सातत्याने त्यांचा पाठपुरावा करून या ठिकाणी या ओझर गावात या सगळ्या रस्त्यांचं सुशोभीकरण करण्याचं कामसुद्धा सुरू आहे आणि पुढील अनेक कामं बाकी असून ते लवकरच पूर्ण होतील. नागरिकांना एक विनंती आहे का आत्तापर्यंत आपण बघितलं या गावाचा विकास कुठं होता आणि आज काकाच्या माध्यमातून हा विकास अतिशय झपाट्याने होत आहे. तरी विकासाच्या पाठीमागे सर्वांनी उभं राहावं अशी मी तुम्हाला राष्ट्रवादीच्या वतीने विनंती करतो.
या ठिकाणी आपण आलात आणि विनंतीला मान दिली की या रस्त्याच्या मागणीचा बऱ्याच दिवसापासून तो प्रश्न प्रलंबित होता, तो आपण मार्गी लावला. या अगोदरही भरपूर कामं केलेले आहेत, जसे मंदिराच्या परिसरामध्ये पेवर ब्लॉक बसवले, अजून एक दोन रस्त्यांचे कामं बाकी आहे, तेवढे आपल्या माध्यमातून व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो. आम्ही सदैव आपल्या पाठीशी सदैव राहू, विकासाच्या पाठीमागे राहू, अशा प्रकारचं अभिवचन मी या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद. त्यांचे भाषण ऐकलं की निवडून येते काका, निवडून आले,
घ्या चला.
बोललंच पाहिजे.
निवृत्तीनाथ नगरमधील रस्त्यांचं भूमिपूजन या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते यांचं प्रथमतः मी स्वागत करतो. आपले निफाड तालुक्याचे आमदार आदरणीय दिलीप काका बनकर यांनी आपल्या ह्या परिसरामधील भरपूर कामं केलेली आहेत. त्यामध्ये सप्तशृंगी मातेचा जो परिसर आहे तो परिसरसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी एकदम सुंदर बनवलेला आहे. त्या ठिकाणी पेवर ब्लॉक बसवलेले आहे, सभा मंडप त्यासाठी आम्ही म्हणजे जो कार्यक्रम आता मोठे मोठे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतो त्या कार्यक्रमासाठी आम्हाला मोठा एक भव्य असा सभा मंडप पाहिजे, त्याची सुद्धा त्यांनी तुमचा भविष्यामध्ये तो सभा मंडप सुद्धा आम्ही या ठिकाणी बांधून देऊ किंवा तयार करून देऊ असंही त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि ह्या रस्त्यांची कामं तरी ह्या रस्त्यांची कामं सुद्धा त्यांनी छान केलेली आहेत. उत्कृष्ट असं काम आपल्या आमदारांचं आहे आणि त्यांच्या माध्यमातून आता ही नगर परिषदेची जी निवडणूक होऊ घातलेली आहे त्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जे राष्ट्रवादीचे उमेदवार असतील त्यांच्या शंभर टक्के आम्ही पाठीशी राहू असं आश्वासन आम्ही श्री सप्तशृंगी माता मित्रमंडळाच्या वतीने देतो आणि थांबतो. धन्यवाद.